नमस्कार, शुभ संध्याकाळ. बरे आहात ना सर्वजण? बरंच असलं पाहिजे ना मग. हो, मी पण अगदी बरी आहे. आता लागलेली आहे मी गार्डनच्या कामाला. दररोज एक तास गार्डनला द्यायचं असं ठरवलेलंच आहे. दोन तास दिलं तर खूपच छान होणार मग गार्डन. आता कमीत कमी उगी एक तास तरी द्यावं, कारण शाळेहून आलं ना थोडंसं घरचे वगैरे काही कामं केलं, घरचं तर काहीच होत नाही, स्वतःचं आपलं जेवण वगैरे थोडं सामान इकडचं तिकडं थोडं व्यवस्थित ठेवणं, लगेच संध्याकाळ व्हायला लागली. इतका म्हणजे वेळ अपुरा पडत आहे ना, वेळच पुरत नाही. काय करणार. चला मग जेवढं आपल्याला वेळ दिलेली आहे त्या वेळातच आपल्याला काम करावं लागेल. हे पहा होल घुशीचं, आता त्याला मी चांगलं बंद करणार आहे आणि तिकडचे कॉन्क्रीट आणणार आहे समोरून आणि तेच घालून बंद करणार आहे. काही ताई म्हणत होते ना, कमेंट्स टाकले होते की काचा वगैरे घाला म्हणून, आणि पाहते काचा पण घालते आणि हे पण घालून त्याला क्लोज करून घेते. हे जे कॉन्क्रीट असतं ना, हे पहा अशा टाईपचं, त्याच्यानंसुद्धा त्याला उकरता येत नाही, बाहेर येता येत नाही, निघता येत नाही. तर हे असं मी घालून घेते ह्याच्यामध्ये, त्या होलमध्ये किती बसेल तेवढं टोपलं भरून मी आणलेलं आहे. आणि इथं एक होल आहे आणि अजून दुसरीकडे एक होल आहे, दोन होल आहेत सध्या. तर कसं ना, खालची जमीन जरा भुसभुशीतच केलेली आहे घुशीने, मला तरी असं वाटतं. आणि कंपाऊंडच्या बाहेरच्या साईडला तरी खूप मोठे मोठे होल दिसत आहेत, ते पण बंदच केले पाहिजेत आपल्याला, नाहीतर घरलासुद्धा याच्यामुळे नुकसान होणार ना मग. तर सध्या हे तर मी बंद करून घेते आणि सुट्टीच्या दिवशी वगैरे ते कंपाऊंडच्या बाहेरच्या बाजूला जे आहेत ना घुशीने केलेले वेज, ते बंद करण्याचा मग प्रयत्न करावं लागेल. काहीतरी माणसं लावून वगैरे, एखादं माणूस लावून तिथं असं कॉन्क्रीट पूर्ण भरायला सांगावं लागेल. आता पाहते आता कधी सुट्टी मिळते काय नाही. आपण समोर राहावं लागतं ना, कोणतंही काम सांगितलं ना व्यवस्थित करून घ्यावं लागतं समोर थांबून, तेव्हा ते लोकं कामं करतात. असं कामं करा आणि एवढं करा म्हटलं तर त्याच्यातलं अर्धसुद्धा काम ते करत नाहीत. तर घातलेली आहे मी आता तिच्यामध्ये होलमध्ये. आता दुसरीकडे पण थोडंसं एक होल आहे, त्याच्यात पण मी घालते. हे पहा, खूप आता सर्व अर्ध टोपलं पूर्ण लागलेलं आहे तिच्यामध्ये रेती. खूप खाली असतं ना, मध्ये आतमध्ये खूप मोठी वेज ते केलेले असतात, भुयारसारखं करून टाकतात, खाली काहीच नसतं. तर चला आता हे सगळं बुजलेलं आहे. आता इकडे एक आहे होल, ते सुद्धा मी बुजवून घेते. हेच कॉन्क्रीट उरलेलं त्याच्यामध्ये टाकते, म्हणजे तेही होल बंद होईल आणि हे पण बंद होईल. आणि तरी आणि दुसरीकडून जर केलं होल तर मग आणि आहेच ना. हे पहा इथंसुद्धा आहे, इथं मी आता घालून घेते. हे पहा घुशीनं कसं केलेलं आहे पहा. आणि जास्त जर त्याला आपण बंद करण्याचा प्रयत्न केला ना तर इथं वेल आहे, ह्याची ना काय आपल्या तोंडल्याची वेल आहे आणि त्याच्या मुळात पूर्ण इथे गेलेले आहे जमिनीमध्ये. आणि जास्त आपण माती घालून आणि असं फावड्यानं वगैरे त्याला जास्त प्रेशर दिलं ना तर ते मुळासुद्धा तुटतात मग तोंडल्याच्या. आणि आपल्याला वाटतं अरे रे रे हे वेल कसं काय वाळली. वेल का वाळते? या त्याच्या मुळाला नुकसान झाल्यानंतरच वाळते ना, तर काहीतरी नुकसान होतं, नक्कीच होतं. त्या दिवशी दोडक्याची वेल पण वाळली का, थोडंसं मी तिथं खुरपं वगैरे चालवले होते चहापत्तीचं टाकावं म्हणून. आणि नाजूक असतं ना आपल्याला ते एखाद्या वेळेस चुकीनं लागतं, त्यामुळं ते वेल वाळली असेल बहुतेक, काहीतरी काही नुकसान झालेलं आहे. पहा किती छान आलेली आहे मोहरी, आता एक दोन दिवसात येणारच. पहा मेथी तेवढी छान आली नाही पाहावं तसं. आणि इथं मी टाकलेली होते पालक म्हणून, वरी पालक होतं लिहिलेलं होतं सगळं आणि वेगळंच काहीतरी आलेलं आहे. हे पहा, हे पहा पालकमध्ये आहे थोडं थोडं. हे पहा, हे पहा काय असेल हे, हे काय काय असेल नाही, हे राजगिरा आहे. राजगिऱ्याची भाजी असते ना, म्हणजे तांदूळशाची भाजी, ते आलेली आहे. त्याच्यामध्ये मिक्स असेल पालकाच्या बियामध्ये. तर हे पहा इथं छानसे असे आलेले आहेत हिरवे हिरवे. हिरवं जे दृश्य दिसतं ना ते सुंदर, अति सुंदर दिसतं डोळ्याला. आणि त्याच्यामध्ये एखादे फूल असं उगवलेले दिसले ना तर आणखीन थोडं छान दिसतं. वातावरण एकदमच वेगळीच म्हणजे छटा असं डोळ्यासमोर दिसली ना खूप प्रसन्नता असं वाटते. हे पहा येल्लो फूल किती मस्त, ह्यावेळेसच हे खुलतात आणि दिवसभर कोमेजलेले असतात, छान दिसतं ना हे पण. हे पहा, हे पहा असंच खराब झालेला टमाटर इथं टोपल्यात टाकलेले होते. पहा कसं छान रोपं आलेले आहेत ना. आता ह्याला जागा करावं लागेल ना कुठंतरी कुठं. आणि किती छान आलेली आहे पहा करडी, है ना, मस्त आलेली आहे. वरचीवर वाढ होत आहे करडीची. हे पुन्हा दाखवते तुम्हाला, हे फुलं किती मस्त आलेली आहेत. हे पहा, हे पहा. आणि लगेच कोमेजून जात नाही ते, दोन चार दिवस राहतात फुलं ते उगवले की मस्त दिसतात एकदम. आणि इकडे पहा जास्वंद आता कोमेजून गेलेली आहे. दोन लागलेले होते ना जास्वंदाचे फुलं पिंक कलरचे, आता झालेलं आहे त्याचं टाईम. आणि हे पहा इकडे, इकडे पहा, इकडे हे पहा. आणि हे जास्वंद पांढरा खूप छान, हे पहा मस्त दिसतो असा, पाच कळ्याचा आहे. आणि इकडे लागलेले आहेत सदाफुली आणि इकडे लागलेले आहेत हे शोचे झाडं आणि इकडे लागलेले आहेत शेवंतीचे, किती मस्त असे. हे पहा आता खूपच छान अशी बाग, सुंदर अशी बाग दिसते. जागी जागी काही फुलं असतात तर कुठं फळं असतात.
तर कुठं भाजीपाला असतो ना, त्यामुळे अगदी छान वाटतं. हे पहा कटिंग केलेलं त्या दिवशी चाफ्याचं मस्त आलेलं आहे. आता ह्या टमाटरला सुद्धा हे पहा फुलं किती छान आता लागत आहेत. त्याला पण आधार दिला ना मी लाकड लावून. हे पहा इथं पण ह्या टॅबमध्ये लावले होतं एक, हे आलेलं आहे पहा भोपळ्याचं. ह्या टॅब मध्ये लावलेलं होतं आलेलं आहे. इथं काहीच आलेलं नाही, याच्यात आलेलं आहे. तर असं कोणतं येतं कोणतं नाही. तर चला आता मग मी पाणी घालून घेते. मस्तपैकी पाणी घातलं की मग गार्डनला खूप छान वाटेल तरी. आणि चिमणी आता आजकाल ना येतच नाही, कुठे गेली काय माहिती नाही. दोन दिवसापासून चिमणीचा पत्ताच नाही. आवाज येतो चिव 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 म्हण, पण कुठे दिसतच नाही पहा. आणि मुद्दाम मी पाणी असं प्रेशरनं घालते म्हणजे चिमणी यावं, तिला छान वाटतं असं पाणी दिसलं की चटकन यायची अगोदर. आता काय झालं काय माहिती नाही, दुसऱ्याच झाडावर गेली. इथल्या एकाही झाडावर आता चिमणी तर दिसतच नाही. दिसते पण एकदम असं थांबत नाही, लगेच उडून जाते. दिसते नाही असं नाही, पण थांबत नाही. काय माहिती नाही तिचं काय अस्वस्थपणा झालेली आहे, कुठे गेलेली आहे काय काय कळत नाही. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या दुसऱ्या चिमण्या येत आहेत, ते काळी चिमणी वगैरे. आता आली ना मी पुन्हा आणि कॅमेरेमध्ये घेणारच आहे. आता इथे पहा या चिमणीला ठेवलेलं होतं ना दाना पाण्यामध्ये, हे पहा इथं पाणी ठेवलेलं होतं. आता ह्याला धुवून ना मी आणखीन एकदा पाणी ठेवते चिमणीसाठी. आणि संपलेलं होतं अगोदर मी ठेवले होते ना, पूर्ण पाणी संपलेलं होतं. म्हणजे पितात पक्षी येऊन. हे पहा इच्छावरती ठेवते मी, वरी एक स्टँड आहे ना पाण्याच्या टाकीचे, तिथंच ठेवते म्हणजे तिथं येऊन. आणि इथं पहा हे ज्वारीसुद्धा मी आज ठेवते पक्ष्यांना. ते पहिल्याची कूर पूर्ण वाळून गेलेली होती, पावसाच्या पाण्यानं सगळी सडून गेलेली होती. तर आता दुसरं ह्याला पण धुतलं मी प्लेटला, आणि इथं पण ज्वारी घेतली आणि इथं दुसऱ्या साईडला ठेवून देते. तिकडल्या साईडला पण आहे, इकडल्या साईडला पण आहे. इथं ठेवून देते वरती कंपाऊंडच्या वरती इथं साईडला, म्हणजे पडलं तरीही इथंच पडेल ना ते ढक्कन. तर चला मग असं तर चला मग आजच्या व्हिडिओला मी इथंच संपवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.